नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आज केलं बघा कापसाला निंदन. पावसाची वाट बघून आज उघडल, उद्या उघडल, आज उघडल. आज घेतला कापूस निंदून, झाले तेवढा. आज दिवसभर पाऊस सत्वाला. सकाळी खूप ऊन होतं, आले आले 1-2 तास पुन्हा पाऊसच सुरू झाला दुपारून. काय करते माणूस, शेतकरी माणूस. हे बघा आणखी आबाळ आहे, पाऊस पण यायची शक्यता आहे. आता पाऊस खूप मोठा पडून गेला. निंदला आज कापसाला. जास्त तण नाही, पण ज्या भागात, अरे बापरे, वानेर आलतेच वाटते काल. हे बघा आता इतके दिवस वानेराची काही नव्हती इकडं, यासारखे नव्हते वानेरं, पण आता काल आलते बघा. काल आले नव्हते मी शेताला. खाली बघा बोंड वानेरं. एक दिवस घरी राहिले की झालं. कापसाचे असे बोंड खाऊ लागले ना, काय करते शेतकरी माणूस. किती खाले की काय नाही की. काल आले नाही मी शेताला. अरे बापरे, बरेच खाले बोंड. हे बघा बघा, शेतकरी माणसानं काय करायचं असते असं, अशी नुकसान होऊ लागल्यावर असे बोंड खाऊन टाकले तर वानेरं. इतके दिवस नव्हते आमच्या इकडं, आमच्या भागामध्ये, म्हणजे आमच्या राहाळला, आमच्या खेड्यामध्ये असं म्हणतात. आमच्या राहाळला इकडं वानेराचा त्रास नव्हता, पण कसे आले की काल इकडं बघा. हे बघा, अरे बापरे, खूप बोंड खाऊन टाकले. आधीच पाऊस पडाला, हे फांद्या मोडल्या, हे ते लागलेल्या बोंड काहीच नाही. ते वाटायला शेतकऱ्याचा नासोडा सगळा. मेघराजा बी ऐकीना गेला. किती उरणार आहे शेतकऱ्याला, काय करा. हे बघा आमचं सोयाबीन, असे पिवळे पडले पानं. आता याच्यात एक दोन एक दोन उभे दिसालेले झाडं तिळाचे आहेत. तिळावर पण रोग पडला, तेवढा काही चांगला आला नाही, ते घ्यायसारखं काही नाही. असं कुठंतरी एक एक झाड आहे. आता याच्यातलं तणकट कापून घ्यायचं. कापूस निंदन झालं की खूप कामं असतात शेतात. शेतकऱ्याला कामामागे कामं, कामामागे कामं, खूप कामं असतात. चला मग पाऊस आला शेतकरी मित्रांनो, यूट्यूब फॅमिली, चला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.